विभाजन विभीषिका वार्षिक राष्ट्रीय स्मृती दिवस भाजपा उत्तर मंडल सिन्नर देशवंडी येथे लोककवी वामनदादा कर्डक यांचे उद्या होणाऱ्या जयंतीचे औचित्य साधून मूळ गावी साजरा करण्यात आला. 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता देशवंडी येथे विभाजन विभीषिका अर्थात फाळणी दिवस संपन्न झालाय. यावेळी प्रमुख वक्ते व जिल्हा सरचिटणीस श्री ज्ञानेश्वर कुऱ्हाडे सर, माजी सरपंच ज्येष्ठ नेते मुरलीधर बर्के, बाबा तालुकाध्यक्ष किरण लहाने, तालुका सरचिटणीस विष्णुपंत सानप, भास्करराव पाटोळे, सुनीलजी माळी, सरपंच नवनाथ बर्के, पोलीस पाटील मुकेश कापडी, कामगार मोर्चा सचिन कांगणे, युवा मोर्चा संकेत सानप, विष्णू शेठ कपडी, उपसरपंच श्रीरंग डोमाडे, माननीय पंचायत समितीचे सदस्य सोनलताई कर्डक, देवीदास कर्डक, वाल्मिक कापडी, शुभम सानप, विशाल लहाणे, प्रतीक दत्तात्रय गवळी, रोशन लहाणे, विलास कर्डक, आर्यन लहाणे, अक्षय गीते, नवनाथ गंधास, अमोल कमोद, पंढरी गीते, सुदाम गुंजाळ, भाऊसाहेब बर्के, संदीप कर्डक, माननीय उपसरपंच संजय कर्डक, समाधान शिंदे, सार्थक चकणे, साहिल शिरसाट व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, जिल्हा मंडळ पदाधिकारी, सर्व जिल्हा मंडळ आघाड्या प्रकोष्ठचे पदाधिकारी उपस्थित होते. विभाजन विभीषिका स्मृती दिवस हा भारतामध्ये 14 ऑगस्ट रोजी पाळला जाणारा वार्षिक राष्ट्र स्मृती दिवस आहे, जो 1947च्या भारताच्या फाळणी दरम्यान बळी पडलेल्या लोकांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2021 मध्ये याची सुरुवात केली. हा दिवस फाळणीच्या काळात अनेक भारतीयांच्या दुःखाचे स्मरण करतो. फाळणीत असंख्य कुटुंबे विस्थापित झाली, तसेच लाखो लोकांना आपला जीव गमवावा लागला. भारतीयांना सामाजिक विभागणी, विसंगती दूर करण्याची आणि एकता, सामाजिक समरसता आणि मानवी सबलीकरणाची भावना अधिक बळकट करण्याच्या गरजेची आठवण करून देणे हा या दिवसाचा हेतू आहे. भाजपा उत्तर मंडलातील सगळ्यांनी राष्ट्रप्रथम ही भावना ठेवून मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.